राज्यातील नगरपालिका, नगरपरिषद आणि नगरपंचायतीच्या निवडणुकात मोहोळ तालुक्यातील अनगर नगरपंचायतीची चर्चा राज्यात होत आहे. उज्ज्वला थिटे या विधवा महिलेने अनगर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी उमेदवारी अर्ज भरला, परंतु हा अर्ज भरताना उज्ज्वला थिटे यांना मोठा पोलीस फौजफाटा घेऊन जावं लागलं होतं. उज्ज्वला थिटे या अनगरवासीय महिलेने माजी आमदार राजन पाटील यांच्यावर गंभीर आरोप केला होता. राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष उमेश पाटील यांनी भाषण करताना शिवसैनिक कैलासवासीय पंडित कमलाकर देशमुख यांच्या हत्येबाबत प्रकाश टाकला. त्यामुळे 2005 साली खून झालेल्या पंडित देशमुख यांचे चिरंजीव विक्रम देशमुख यांनी हकीकत सांगितली. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी मोहोळमध्ये भाषण करताना चुकीला माफी नाही, पंडित देशमुख यांचा खून करणाऱ्यास शिक्षा झाली पाहिजे असे वक्तव्य खुद उपमुख्यमंत्री शिंदे यांनी केल्याने जुन्या वादाची धग पुन्हा एकदा बघायला मिळत आहे.
आज अनगर आणि मोहोळच्या वादाचा जो विषय आज सगळा चर्चेतला आलेला आहे, त्या अनुषंगानं आपल्याला सांगणं इच्छितो, आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपल्या लोकांना सांगू इच्छितो की मागील 20 ते 25 वर्षापासून मोहोळ ते अनगर हा संघर्ष कायम राहिलेला आहे. आमच्या वडिलांची हत्या ज्यावेळेस झाली त्यावेळेसपासून आम्ही हा संघर्ष बघतोय. अनेक केसेस झालेले आहेत आमच्यावरती, आंदोलन झाल्याबद्दल झाले आहेत, अनेक बऱ्याचशा गोष्टीवरून आमच्यावर केसेस झालेले आहेत. परंतु ज्या दडपशाहीच्या विरोधात आम्ही काम करत आहे, ज्या गुंडगिरीच्या विरोधात आम्ही काम करत आहे, त्याला आम्ही कधीही डगमगलो नाही आणि यापुढेही डगमगणार नाही. आमचं काम हे समाजसेवेचं, राजकारणाचं, शिवसेनेचं काम आम्ही असंच अविरतपणे पुढं काम चालू ठेवणार आहोत. परंतु ज्या गोष्टीला आम्हाला सांगण्याचं असं तात्पर्य वाटतं की मीडियानं आपल्या चॅनलच्या माध्यमातून लोकांना दाखवून द्यावं की हा माणूस एवढा विक्षिप्त आहे माणूस की त्याच्याबद्दल हा तालुका जो विचार करतो तो त्याच्या विरोधात काम करणाऱ्या लोकांना संपवण्याचा विचार करतो.
काय घडलं होतं तुमच्या वडिलांच्या बाबतीत? काय घडलं?
त्यावेळेस आमचे वडील शिवसेनेचे काम करत असताना त्यांना शिवसेनेचं काम करू नको, आमच्या विरोधात काम करायचं नाही, आमच्या विरोधात त्यांची एक संकल्पना डोक्यात आहे की आमच्या विरोधात कोण नसलं पाहिजे. त्या अनुषंगाने वडिलांनी त्यांच्या काही गोष्टीला विरोध केला. त्यांच्या समाजातलं असणारं दडपण, दहशत संपवण्यासाठी आमच्या वडिलांनी काम करत होते. कुठल्याही शिवसैनिकावर मारहाण झाली, काय झाली, त्यावेळेस कोणी अन्याय केला त्यावेळेस आमचे वडील तिथं धावून जायचे, मदत करायचे. पोलीस स्टेशनला असेल किंवा तहसीलच्या कामात असेल, कुठल्याही गोष्टीतनं अडवणूक असायची त्यावेळेस. त्या गोष्टीला आमचे वडील त्या जनतेच्या सहकार्यासाठी, मदतीसाठी जायचे. तर त्या गोष्टी त्यांना मोरचड वाटू लागल्या, लोकप्रियता वाढायला लागली आमच्या वडिलांची. त्याच्यामुळे त्यांनी हा संपवायचा, राजकारणातून संपवायचा आणि आयुष्यातून संपवायचा, ह्या उद्देशाने त्यांनी हा खून खटला केलेला आहे.
काय आता स्टेज कुठल्या स्टेजला केस?
आता सध्याला आम्हाला जिल्हा न्यायालयातून न्याय मिळाला नसल्यामुळं आम्ही ही एक केस आमची हायकोर्टामध्ये अपिलात आहे.
काय एकनाथ शिंदे म्हणतात मोठा वकील देऊ, मदत घेणार?
जर तसं आम्हाला कोण सहकार्य करत असेल, अन्यायाच्या विरोधात जर कोण लढत असेल आणि आम्हाला जर कोण साथ देत असेल तर त्यांचं स्वागतच आहे. सर्वांनी आम्हाला सहकार्य केलं पाहिजे आणि असं आमचं म्हणणं आहे. आम्ही 3 वर्षापासून ह्या केसचा आम्ही पाठपुरावा करतो आहे. मागच्या काळात ते केस आम्ही चालवलीच आहे. त्याच्यानंतर आता 3 वर्षापासून आम्ही त्याच्याबद्दल दखल घेतलेली आहे. वकील आहेत, आमच्या संपर्कात आहेत, सगळं आम्ही त्यांचं कॉन्टॅक्ट करतो आहे. मागच्या 2 वर्षाखाली 3 वर्षाखाली लॉकडाऊन असल्यामुळे त्याचा विषय जरा थोडा थांबला होता, परंतु त्याच्यानंतर ना हा विषय झालेलाच आहे. त्याच्यानंतर आमचे चुलते वारले, त्याच्यामुळे थोडा विषय थांबला, थोडा वेळ गेला, परंतु आम्ही 3-4 वर्षापासून पाठपुरावा चालू आहे आमचा. त्याला नक्कीच यश येईल असं आम्हाला अपेक्षा आहे. न्यायालयावर आमचा विश्वास आहे.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.